श्री स्वामी समर्थ. प्रदोष व्रत माहिती. प्रदोषकाळी भगवान श्री शंकरांचे पूजन केल्याने होत असते मोठी फलप्राप्ती. प्रदोष व्रत हे त्रयोदशीस म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील तेराव्या दिवशी करण्यात येते. या दिवशी भगवान श्री शंकरांचे पूजन करण्यात येते. विशेष म्हणजे दिवस व रात्र यांच्या संधिकाळी हे व्रत करणे अधिक चांगले असते असे समजण्यात येते. प्रदोष व्रताचे अत्यंत धार्मिक महत्त्व आहे व त्या दरम्यान केलेली भगवान श्री शंकर यांची पूजा अत्यंत फलदायी होत असून त्यामुळे शुभफलाची प्राप्ती होते. प्रदोषकाळी व्रत किंवा पूजन केल्याने इच्छापूर्ती होते असा एक समज आहे. प्रदोष व्रत कथा. स्कंदपुराणानुसार एका गावात एक विधवा ब्राह्मण स्त्री आपल्या मुलासह राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत होती. एके दिवशी ती भिक्षा घेऊन घरी परत येत असताना नदीकिनारी तिला एक बालक मिळाले. हे बालक विदर्भ देशातील राजकुमार धर्मगुप्त होते. शत्रूंनी त्यांच्या पित्याचे राज्य बळकावून त्यांची हत्या केली होती. धर्मगुप्तांच्या मातेचा मृत्यू आधीच झाला होता. ब्राह्मण स्त्रीने त्यास आपल्या घरी नेले. एके दिवशी शांडिल्य ऋषींनी त्या ब्राह्मण स्त्रीला प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला. प्रदोष व्रतामुळे राजकुमार धर्मगुप्त ह्यांचा विवाह गंधर्व राजाच्या कन्येशी झाला. त्यांच्या मदतीने त्यांनी आपले गेलेले राज्य प्राप्त केले. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.